गट्ट अधिकाऱ्यांना, ह्या गेंड्याच्या कात्री परिधान केलेल्या प्रशासनाला, शासनाला, नगरविकास विभागाला आगरी दट्टा दाखवल्याशिवाय पर्याय नाही. कारण सत्तर गावातले जे सदनिकाधारक आहेत, सत्तर गावातले जे ग्रामस्थ आहेत, जे काही इतर पक्षातले पदाधिकारी आहेत, त्यांना विनंती आहे की ह्या 27 गावातल्या कर्मचाऱ्यांना, ह्या आगरी बंधूंना आपण न्याय देण्यासाठी पाठिंबा द्यावा. का असेल, पाणी असेल, तुमचं सर्व काही सुविधा, नागरिक सुविधा जे महानगरपालिका पुरवते ते ठप्प होणार आहेत. आणि दर्शक बांधवांनो, आपलं पुन्हा एकदा सिद्धेश्वर वार्ता न्यूज मध्ये स्वागत आहे. आता आपण स्मार्ट सिटी कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या सतव गावापैकी उद्योगनगर ह्या ठिकाणी आपण आलेलो आहोत. आपण बघू शकता, कॅमेरामॅनला विनंती करतोय, सफाई कर्मचारी आहेत, त्यांचं जे काम आहे ते काम प्रगतीपथावर आहे. सकाळी सकाळी 6 वाजल्यापासून त्यांची हजेरी लागल्यापासून हे काम कार्यरत करतायत. पूर्ण मोठी गाडी ही कल्याण डोंबिवली महानगरपालिकेची घन कचरा व्यवस्थापनाच्या माध्यमातून ही गाडी आलेली आहे, ते गाडी आता भरतायत. परंतु कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे कर्मचारी आता 12 तारखेपासून त्यांचं काम बंद धरणे आंदोलन ते करणार आहेत. कारण सत्ताव गावातील जे काही घनकचरा असेल, पाणी असेल किंवा इतर काही सुविधा असतील, त्या सुविधा आता या कर्मचाऱ्याच्या माध्यमातून त्या पुरवल्या जाणार नाहीत. कारण त्यांनी प्रशासनाला म्हणजे नगर विकास विभागाला आणि महानगरपालिकेला त्यांनी इन्व्हिटेशन दिलेलं आहे, माहिती दिलेली आहे की आम्ही 12 तारखेपासून या कामबंद धरणे आंदोलन करणार आहोत. कारण त्यांचा तो अधिकार आहे. कारण कल्याण डोंबिवली महानगरपालिकेत 1 जून 2015 रोजी हे जे 27 गावातले 499 कर्मचारी, त्यापैकी 16 कर्मचारी हे मयत झालेले आहेत आणि 12 कर्मचारी हे यांनी सेवानिवृत्ती घेतलेली आहे. आणि त्या 499 कर्मचाऱ्यांना न्याय मिळावा, त्यांच्या मागण्या इनमिन आणि 3 मागण्या आहेत. परंतु त्या तिन्ही मागण्या महानगरपालिका गेली 9 वर्षापासून पूर्ण करत नाहीयेत. कारण ज्या घनकचरा व्यवस्थापनाच्या मालमत्ता कराच्या उपायुक्त वंदना गुळवे यांच्या दालनामध्ये जी बैठक झाली होती, त्या बैठकीमध्ये त्यांनी 9 वर्ष सतवगावचे कर्मचारी काम करत असताना त्यांनी फक्त आणि फक्त त्यांना आठवण नाही म्हणून त्यांनी नगर विकास विभागाला पुन्हा स्मरणपत्र पाठवतो आणि कर्मचारी बंधूंनो, आपण हे काम बंद धरणे आंदोलन करू नका, अशी माहिती त्यांनी दिली होती. परंतु सतवगावच्या कर्मचाऱ्यांनी ठाम निर्णय घेतलेला आहे की नगर विकास विभागाच्या माध्यमातून कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या विरोधामध्ये आता त्यांचा हक्क त्यांना भेटला पाहिजे ह्या उद्देशाने त्यांनी जंग जंग पछाडला आहे. प्रत्येक लोकप्रतिनिधीला म्हणजे भिवंडीचे खासदार बाळामामा म्हात्रे असतील, स्थानिक आमदार राजूदादा पाटील असतील किंवा कल्याण पश्चिमेचे आमदार विश्वनाथ भोईरजी असतील किंवा त्यांच्या युनियनचे म्हणजे महेशभाई पाटील असतील किंवा अर्जुनभाई पाटील असतील किंवा महेश गायकवाड असतील, नवीन गवळी असतील, यांना त्यांनी पत्रव्यवहार केलेला आहे की आम्हाला पाठिंबा द्या आणि ते पाठिंबा देतील. कारण काल परवाच महेशभाईने स्वतः बाईट दिली होती, प्रतिक्रिया दिली होती, जर 499 कर्मचाऱ्यांना न्याय नाही भेटल्यास आम्ही रस्त्यावर उतरण्यास धाडस करू, प्रयत्न करू आणि ह्या 499 कर्मचाऱ्यांना आम्ही मोठा पाठिंबा देऊ. आणि त्याच उद्देशाने, त्याच अनुषंगाने काल सन्माननीय आमदार राजूदादा पाटील यांनी सुद्धा या निगरगट्ट अधिकाऱ्यांना, ह्या गेंड्याच्या कात्री परिधान केलेल्या प्रशासनाला, शासनाला, नगरविकास विभागाला आगरी दट्टा दाखवल्याशिवाय पर्याय नाही असं त्यांनी सिद्धेश्वर वार्ता न्यूजला प्रतिक्रिया दिली होती. परंतु 27 गावातील कर्मचाऱ्यांना माझी विनंती आहे, 27 गावातल्या ग्रामस्थांना माझी विनंती आहे, सदनिका धारकांना विनंती आहे आणि जे कर भरतायत, करदाते आहेत त्यांना सुद्धा विनंती आहे की या ठिकाणी जो कचरा भरतायत हे कर्मचारी, त्या कर्मचाऱ्याच्या न्याय व त्यांच्या हक्कासाठी, कारण 12 तारखेपासून हे धरणे काम बंद धरणे आंदोलन असणार आहे आणि ते काम बंद धरणं आंदोलन किती दिवस असेल, बेमुदत आहे असं त्यांनी स्पष्ट सन्माननीय आयुक्त महोदय असतील, सन्माननीय नगरविकास मंत्री महोदय तथा मुख्यमंत्री एकनाथजी संभाजी शिंदे यांना त्यांनी निवेदन दिलेलं आहे. संबंधित सर्व डिपार्टमेंटला त्यांनी निवेदन दिलेलं आहे. का पोलीस आयुक्त असतील, उपायुक्त असतील, सीपी असतील, यांना सुद्धा त्यांनी निवेदन दिलंय. कारण 9 तारखेचं हे काम बंद धरणे आंदोलन होतं, ते आता 12 तारखेला त्यांनी घेणे ठरवलं आहे. कारण काही पूर्वपरवानगी असते, ते परवानगी तांत्रिक अडचणी होत्या महानगरपालिकेच्या माध्यमातून. कारण 9 तारखेला जागतिक आदिवासी दिन होता आणि त्या उद्देशानं यांना पूर्वपरवानगी पोलीस डिपार्टमेंटची भेटल्या कारणानं, न भेटल्या कारणानं त्यांनी ते आंदोलन 12 तारखेला ठरलेलं आहे. माझं वैयक्तिक मत असं आहे, कारण 27 गावातले जे सदनिकाधारक आहेत, 27 गावातले जे ग्रामस्थ आहेत, जे काही इतर पक्षातले पदाधिकारी आहेत, त्यांना विनंती आहे की ह्या 27 गावातल्या कर्मचाऱ्यांना, ह्या आगरी बंधूंना आपण न्याय देण्यासाठी पाठिंबा द्यावा. कारण आता 12 तारखेनंतर म्हणजे उद्या रविवार सुट्टी आहे, साप्ताहिक सुट्टी कर्मचाऱ्यांची आहे, पण 12 तारखेला हे धरणे आंदोलन करणार आहेत आणि धरणे आंदोलन हे बेमुद्दत असणार आहे. आणि बेमुद्दत धरणं आंदोलन असल्या कारणानं हे काय घनकचरा असेल, पाणी असेल, तुमचं सर्व काही सुविधा, नागरिक सुविधा जे महानगरपालिका पुरवते ते ठप्प होणार आहेत. आणि ठप्प होण्या अगोदर मी कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या 27 गावातील नागरिकांना सिद्धेश्वर वार्ता न्यूजच्या माध्यमातून विनंती करतोय की हे काम बंद धरणे आंदोलन त्या कर्मचाऱ्याचं मागं घेण्यासाठी आपण प्रयत्न करा. नगर विकास विभाग असेल किंवा कल्याण डोंबिवली स्मार्ट कल्याण डोंबिवली महानगरपालिका येथले आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड मॅडम असतील किंवा मालमत्ता कराच्या उपायुक्त वंदना गुळे मॅडम असतील, यांनी सुद्धा यांना त्यांनी निवेदन द्यावं. त्यांनी कमेंटच्या माध्यमातून ह्या 27 गावातल्या कर्मचाऱ्यांना एक रिक्वेस्ट करावी की त्यांना न्याय द्या. कारण तीन मागण्या आहेत. एक मागणी मूळ म्हणजे जे 16 कर्मचारी मयत झालेत त्यांच्या वारसाला कायमस्वरूपी महानगरपालिकेत समाविष्ट करावे. दुसरी एक मागणी अशी की जे मरा कर्मचारी त्यांना सेवानिवृत्ती म्हणून त्यांचं पेन्शन द्यावं. आणि तिसरी मागणी यांची, जे काही कर्मचारी बाकी आहेत त्यांना कल्याण डोंबिवली महानगरपालिकेत कायमस्वरूपी त्यांना करून घ्यावं, अशी त्यांच्या तीनच मागण्या आहेत. आणि ह्या तीन मागण्यासाठी सन्माननीय भिवंडीचे खासदार बाळूमामा म्हात्रे, विश्वनाथ भोई साहेब सन्माननीय आमदार आणि कल्याण ग्रामीणचे आमदार रावदादा पाटील, इतर पदाधिकाऱ्यांनी सुद्धा यासाठी पाठिंबा दर्शवलेला आहे. आता सतत गावातल्या जे काही नागरिक आहेत त्यांना विनंती आहे, 12 तारखेपासून आपला हा कचरा उचलण्यात येणार नाही आणि जागोजागी ढिगारे जमा होतील, तुम्हाला पाण्याची सुविधा असुविधा होऊ शकते. परंतु ह्या नागरिक सुविधा आहेत, या नागरिक सुविधा कल्याण डोंबिवली महानगरपालिका काय नियोजन असेल की सतत गावातल्या कर्मचाऱ्यांनी जर काम बंद धरणे आंदोलन केलं तर त्यांच्याकडे ऑप्शन काय असेल ते मला ठाऊक नाही, मला माहिती नाही. परंतु सतत गावातले कर्मचारी हे कुठलीही सुविधा देणार नाहीत आणि तुमच्या ठिकाणी सदनिका धारकाच्या ठिकाणी बिल्डिंगच्या खाली गावागावात कचऱ्याचं साम्राज्य निर्माण होणार आहे आणि कचऱ्याचं साम्राज्य निर्माण झाल्यानंतर तुम्हाला रोगराई, आरोग्यास हानिकारक असे वातावरण निर्माण होणार आहे. त्यासाठी माझी कळकळीची विनंती आहे सिद्धेश्वर वार्ता न्यूजच्या माध्यमातून सतत गावातल्या कर्मचाऱ्यांना न्याय मिळण्यासाठी सतत गावातल्या नागरिकांनी विनंती आहे की त्यांनी या कर्मचाऱ्यांना न्याय भेटण्यासाठी महानगरपालिकेच्या प्रमुख द्वाराजवळती निषेध व्यक्त करण्यासाठी पाठिंबा द्यावा आणि कमेंटच्या माध्यमातून ह्या सतत गावातल्या कर्मचाऱ्यांना न्याय मिळवून द्यावा अशी माझी विनंती आहे. आता या कामबंद धरणे आंदोलनासाठी 12 तारखेला जे नियोजन केलेलं आहे त्या ठिकाणचे सन्माननीय हे राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री, सर्वसामान्यांचे मुख्यमंत्री एकनाथ संभाजी शिंदे, तेच नगरविकास मंत्री महोदय आहेत आणि या नगरविकास विभागाचे मुख्य सचिवांना ते आदेश देतात का किंवा कल्याण डोंबिवली महानगरपालिका ही स्मार्ट सिटी होण्याची स्वप्न बघणारी महानगरपालिका हे स्वप्न भंगतात का? कारण स्मार्ट सिटी होणं हे काळाची गरज आहे, परंतु सतत गावातल्या कर्मचाऱ्यांना जर न्याय नाही मिळाला तर स्मार्ट सिटी होणे कितपत योग्य नाही, होणारही नाही. कारण सतत गावातले कर्मचारी हे खूप कष्टकरी आहेत, काबाड कष्ट करतात आणि त्यांना न्याय मिळाला पाहिजे असं ग्रामस्थांच्या माध्यमातून आणि सिद्धेश्वर वार्ता न्यूजच्या माध्यमातून विनंती करतो की सन्मान्य मुख्यमंत्री महोदय यावरती निर्णय घेतात का की आणखी या सतत गावातल्या 499 कर्मचाऱ्यांना पूर्णतः काम बंद धरणे आंदोलन बेमुदत करावे लागतं, हे पाहणं तितकेच महत्वाचे ठरणार आहे. कॅमेरामॅन विजय साळी सोबत मी बाळासाहेब कांबळे, सिद्धेश्वर वार्ता न्यूज, डोंबिवली.